हॅलो, नमस्कार. मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणीनो, आज मी जे रेसिपी बनवली आहे त्याचं नाव आहे आंब्याचा शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे घेतले रवा, एक वाटी रवा घेतलेले आहेत, तेवढीच वाटी मी घेतलेली आहे तूप. इथे एक ड्रायफ्रूट्स घेतलेलं आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, साखर घेतली आहे. याच्यापेक्षा मी कमी साखर घेतली. तुम्हाला आंबा जर गोड असेल तर साखर कमी घ्यायची, मी कमी साखर घेतली. इथे घेतलं आंब्याचा रस, वेलची पावडर आणि केसर घेतले, केसरचं पाणी. एवढं साहित्य मी शिरा बनवण्यासाठी वापरणार आहे. टाकते, थोडा तूप टाकते, थोडा नंतर टाकते. त्यानंतर रवा, तर रवा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे. तर छान खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे त्याचा सुवास येईपर्यंत. जास्त लालसुद्धा नाही करायचं, आपण जसं सत्यनारायणचा प्रसाद करतो त्याप्रमाणेच करायचा. फक्त ह्याच्यात मी आंब्याचा रस घालणार आहे. बाकी कृती आहे सत्यनारायणचा प्रसाद करतो त्याप्रमाणेच करायचं आहे, फक्त क्वांटिटी कमी आहे आपली. सत्यनारायण प्रसादाला सव्वा सव्वाचं प्रमाण असतो. आता हे अंदाजाने मी एक एक वाटी घेतलेली आहे. आता हे छान भाजून घेते. छान भाजून घ्यायचा रवा, पण एकदम लालसुद्धा नाही करायचा. आता ह्याच्यात मी ड्रायफ्रूटसुद्धा टाकते, म्हणजे ते पण फ्राय होतील. आता हे भाजत आलेला आहे रवा, याच्यात मी ड्रायफ्रूटसुद्धा टाकते.
म्हणजे ते सुद्धा तळून निघणार. बारीक रवा मी घेतला आहे, तुम्ही जाड रवा घेतलास तरी चालेल. माझ्याकडे बारीक रवा होता म्हणून बारीक रवा घेतला आहे. आता आपण पाणी टाकूया. आता हळूहळू ह्याच्यात उकळलेलं पाणी टाकायचं, हळूहळू टाकायचं, थोडं हलवायचं. लांब जरा राहायचं उभं, कारण ते अंगावर उडण्याची शक्यता असते. गॅस स्लो ठेवायचा. आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि एक वाफ आणते. गॅस बारीकच ठेवलेला आहे. आता थोडी वाफ आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया साखर. मला किती गोड पाहिजे कमी जास्त त्याप्रमाणे साखर घालायची. साखर थोडी विरघळायला पाहिजे. थोडंसं मीठ घालते. कुठलाही गोड पदार्थ आपण करतो तेव्हा चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे त्याला टेस्ट छान येते. आता परत एक वाफ आणते आणि मग नंतर आपण आंब्याचा रस घालूया. तर बघूया. आता ह्याच्यात टाकणार आपण, थोडं ढवळून घेते. छान हे झालेलं, फुललेलं आहे अगदी मस्त. आता ह्याच्यावर आपण टाकूया आंब्याचा रस. तेच एक वाटी रवा म्हणून एक वाटी मी आंब्याचा रस घेतलेला आहे. आंब्याच्या रसामुळे त्याला कलरसुद्धा छान येतो, ऑरेंज कलर. त्यानंतर हे टाकलेले केसर पाण्यात भिजून टाकलेले. त्याच्यानंतर वेलची पावडर. आता याला चांगलं मिक्स करूया आणि नंतर झाकण लावून थोडी वाफ द्यायची. तर या स्टेजला तुम्हाला साखर कमी जास्त काय पाहिजे ती ह्या वेळेला टाकायची, म्हणजे ती छान मिक्स होतं.
बघा किती कलर छान आलेला आहे, एकदम मस्तच कलर आलेला आहे. आपला आंबा असेल त्याप्रमाणे तो कलरसुद्धा त्याचा तोच कलर येणार. हा हापूस आंबा घेतलेला मी, केसर आंबा घेतला तर त्याचा कलरसुद्धा छान येतो. ह्याच्यात कोणत्याही प्रकारचा कलर वगैरे घातलेला नाही, आंब्याचा जो कलर आहे तोच आहे. आणि शक्यतो कलर वापरू नये, गरज नसेल तर वापरू नये, माझं असं म्हणणं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवते परत आणि एक वाफ आणून देते, म्हणजे आपला शिरा तयार झाला. माझी आंब्याची शिरा ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.